नमस्कार मित्रांनो, तुम्हाला ह्या गोष्टी थंबनेल पाहून ध्यानातच आल्या असतील. कसं आहे ना, एखाद्याच्या घराचं एवढं बी वाईट होणं खरंच चांगलं नाही. तुम्ही आता पाहिलंच, सरांचं नाव संपल्यातच जमाय. सरांचं नाव संपलं, सर संपले, सर्जासुद्धा संपला आणि सुंदरसुद्धा संपला. बरोबर आहे ना मित्रांनो? ज्यांची ओळखच सरांनी निर्माण केली आणि सरांची ओळख ज्यांनी निर्माण केली ते अस्तित्वच संपलं. ह्याला जिम्मेदार कोण आहे? ह्या गोष्टी ज्या घडतात बैलगाडी क्षेत्रात, खूप एवढ्या डोळ्यातून अश्रू येण्यासारख्या गोष्टी आहेत. अशा घडू नये आणि एखाद्या दुश्मनाचं सुद्धा एवढं वाईट होऊ नये, अशा गोष्टी झालेल्या आहेत. आज जर सर असते तर ह्या गोष्टी बघायला सुद्धा भेटल्या नसत्या. आता यूट्यूबवर एवढ्या जबरदस्त अशा व्हिडिओ येतात, काय होते सर्जाचं, विठ्ठल नानांचं, सुंदरच्या व्हिडिओ एवढं बघून आनंद होतोय ना मनाला, सांगण्यात ती स्पष्टच करू शकत नाही. पण ज्या गोष्टी झाल्यात आणि ज्या गोष्टी आत्ता घडल्यात त्या गोष्टींचं तर काय बोलायचा विषयच येत नाही. कुणी घेतला, कुणी दिला, काय केला, फक्त दिल्या घरी सुखी राहा. आणि ज्यांनी सर्जाला घेतलेला आहे पैलवानांनी, खरंच ते स्वतःच्या म्हणजे घरचाच असल्यागत त्याला समाधान त्यांचाच आहे. आता ते त्यात काय विषयच नाही, पण चांगला सांभाळतील ते, कारण शेतकरी कुटुंबातले ते पण आहेत. आपण त्यांच्याविषयी काही वाईट बोलू शकत नाही, कारण ते बी चांगले व्यक्तिमत्व आहे. पण सरांचं अस्तित्व संपलं एवढंच ह्या गोष्टीत मला बोलायचं होतं. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या गोष्टी डबल होऊ नयेत असे सगळ्यांनी काळजी घ्यावी, माझं असं म्हणणं आहे. धन्यवाद.